जेवण?
चिकन बनवले आज.
आज चिकन बनवलंय, चिकन स्पेशल.
ती हुशार
या तुषार भाऊ, राजश्री ताई, तुम्हाला इन्व्हाइट करतोय जेवायला.
चिंता
ताई दादा नमस्कार. नमस्कार, शुभ सायंकाळ.
चिंता
अजून काय?
चिंता ती गल्लीला असं बटन लावते आणि वाच असते तिच्या
गुड इव्हिनिंग. काय चाललंय मग? शीतलताईंच्या लाईव्हला पाहिलं तुम्हाला.
ती
काल किती वाजता आले मग कार्यक्रमावरून दादा? तुषार भाऊ,
ती वाच
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या तुम्ही चालू ना.
चिकन बनवायला या, बनवायला या आणि खायला पण या.
चिकन बनवून खायला बनवून झाले.
ताई आल्या. नमस्कार ताई.
नमस्कार ताई. ताई तुमचं नाव काय, म्हणजे नाव घ्या ताई. नो
अं, लक्ष्मण पिसे यांचं पण चॅनल आहे, यांच्या चॅनलला पण सपोर्ट करा. ताई तुमचं नाव काय आहे? म्हणजे चिकन बनवून खायचे का आम्ही? नाही नाही नाही, बनवले खायला या.
बनवलं मी तुम्हाला म्हटले ना, बनवलं खायला या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ताई रामकृष्ण हरी, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
त्रिशा फॅमिली लोक गाववाले आहेत आमचे. रामकृष्ण हरी माऊली. ताई तुम्हाला रामकृष्ण हरी बोलतात ते तुषार भाऊ आणि राजश्री ताई यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात.
छान असतात, स्वतःच्या आवाजातले असतात
त्यांच्या स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या आवाजातलं त्यांचं कंटेंट आहे. सुनीत का सुनीता? सुनीत का सुनीता? जाऊ दे मग बनवून खायचे म्हटलं की नाही नाही नाही, बनवून नाही खायचं.
म्हणून नाही म्हटले ते, म्हटले पण मी म्हटले ना रे बनवलेले खायला या म्हणून.
रेडी आहे, रेडी आहे खायला या. सुनीता चालतंय. सुनीता ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
गाववाले हे लक्ष्मण पिसे आयडी आहे पहा, त्यांचं पण चॅनल आहे. सुनीता ताई आहेत आपल्या, दोन तीन दिवस झाले आपल्या लाईव्हला येतात ते, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. नवीन आलेले सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.
शुभ सायंकाळ. बनवून खाऊ, मस्करे चालले. चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तुमची ताई खंबीर आहे, तुमची ताई बनवण्यासाठी खंबीर आहे, काही टेन्शन नाही, फक्त या तुम्ही. सुनीता ताई छान वाटलं लाईव्ह आल्याबद्दल, नक्की सपोर्ट करू ताई तुम्हाला. सुनीता ताई पाय त्रिशा फॅमिली लोक आमचे गाववाले आहेत, त्यांच्या पण चॅनलला तुम्ही व्हिजिट करा. त्यांचे पण आमच्यापेक्षा त्यांचे व्हिडिओ खूप छान आहेत. असाच एकमेकांना सपोर्ट करा. आणि राजश्री ताई आज कॉमेडी टाकली.
टाकली ती, आज न्यू कॉमेडी टाकली ती. चालते चालते, लाईव्ह बंद, लाईव्ह संपलं की बघा. चालतंय, लाईव्ह संपली का मी पाहतो. दिवसभर काय होतं भाऊ, कामामुळे मला भरपूर म्हणजे टाइमच नाही भेटत आहे दिवसभर.
आणि मी पण शक्यतो ना संध्याकाळी जेवण वगैरे झाले ना, आथरुणावर पडले का मग मोबाईल जास्त बघत राहते, म्हणजे चेक करते.
बालाजी भुतेकर हाय जोडी मस्त. बालाजी भाऊ नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बालाजी भाऊ आपण कुठून आहात?
नवीन नाही
बालाजी भाऊ आपण कुठून आहात?
आमचे व्हिडिओ बघतात का?
आणि राजश्रीताई, मी शीतलताईंच्या याला एक प्रश्न क्वेश्चन विचारलेला, त्याचं उत्तर नाही दिलं. संध्याकाळी टाकतो आम्ही कॉमेडी व्हिडिओ. चालते चालते, आम्ही पाहतो. धाराशिव उस्मानाबाद. धन्यवाद भाऊ लाईव्हला लाईव्हला आल्याबद्दल.
बद्दल
असाच सपोर्ट करा महाराष्ट्र मराठी जोडीला. अब्दुल मुलानी भाऊ मला हसून हसून ठार मारा. काय झालं अब्दुल भाऊ? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद अब्दुल भाऊ.
धन्यवाद.
आज काय मटन स्पेशल? हो हो ताई, सुनीता ताई, मटन नाही चिकन स्पेशल आहे आज.
मटन नाही, चिकन.
आज खायला या सुनीता ताई, इन्व्हाइट करतो सर्वांना. आज आपले लाईव्ह साडेआठ वाजता होईल, नक्की या सर्व. चालतंय चालतंय.
चालते चालते.
त्रिशा फॅमिली लोक यांचे पण साडेआठला लाईव्ह असते, तर सर्वांनी तिथं पण उपस्थिती दाखवा. खूप चॅनल खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे.
नवीन
बालाजी भुतेकर, तुम्ही कुठून आहात भाऊ? आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आहे, पण आता सध्या कर्नाटकला मैंगलोर या ठिकाणाहून बोलत आहे.
आम्ही कर्नाटक, यांचा जॉब इकडे आहे.
मी कामाला इकडे असल्यामुळं आम्ही इकडंच असतो. भरपूर लोक आलेले आहेत. सर्वांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलवरती जाऊन आमचे व्हिडिओ पहा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi.
राजश्री ताई, राजस राजश्री नव्हती तेव्हा मी उत्तर दिले होते त्याचे. हो का? धन्यवाद भाऊ. त्याचे उत्तर काय आहे ते सांगा तुम्ही. सांगतो सांगतो मी सांगतो. उत्तर तर सांगितल्याशिवाय नाही राहणार, त्याच्यासाठी मी तिकडे उत्तर नाही दिलं. हो येऊ की नक्की. चालतंय सुनीता ताई, नक्की या. आणि लक्षु लक्ष्मण पिसे सुनीता ताईंची I D आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. असाच एकमेकांना सपोर्ट करा. बाळासाहेब मोरे, आपण कुठून आहात बंधू? पहिल्यांदा तर बाळासाहेब भाऊ, बाळासाहेब मोरे भाऊ नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल.
नमस्कार.
आम्ही पुणेकर, आम्ही जुन्नर आम्ही जुन्नरचे आहे, पण सध्या आम्ही कर्नाटकला असतो, मेंगलोर या ठिकाणाहून.
यांचा जॉब इकडे आहे.
माझा जॉब तिकडे मी विमानतळावर कामाला आहे.
राजू भाऊ धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पंकज भाऊ आपण कुठून आहात? भाऊ आम्ही जुन्नर, आम्ही पुणेकर आहे, जुन्नर तालुका आहे आमचा, शिवनेरी जवळ, पण आम्ही सध्या कर्नाटकला असतो, मंगलोर या ठिकाणाहून. पंकज भाऊ तुम्ही कुठून आहात? शुभम भाऊ तुम याद आहे. शुभम भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आहात शुभम भाऊ? चॅनलला सर्व सर्व लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. शीतलताई शीतलताई पण आलेले आहेत आपल्या. नमस्कार ताई, नमस्कार. फक्त ताईलाच नमस्कार का दादाला नाही का शीतलताई? कन्नडा येते का? हो कन्नडा समजते पण बोलता नाही येत, पण आमच्या मुलींना कन्नडा, तुळू, इंग्लिश, मराठी, हिंदी सर्व लँग्वेज येतात आहे. जेवण झालं का? नाही जेवायचंय. राजू भाऊ, गोकुळ भाऊ हाय. आपले कॉमेडी किंग मेकर आलेले आहेत गोकुळ भाऊ. गोकुळ भाऊ लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. शीतलताई म्हणतात लाईक केलं, शीतलताई धन्यवाद, असा सपोर्ट करा. पंकज पंकज भाऊ म्हणतात अमरावतीवरून. भाऊ खरंच धन्यवाद, असंच प्रेम दाखवत राहा, तुमच्या प्रेमाची गरज आहे, दुसरं काही नकोय आम्हाला. बाळासाहेब भाऊ म्हणतात, बाळासाहेब भाऊ म्हणतात बहुत लाईक करते हो तुम्हाला. बाळासाहेब भाऊ धन्यवाद, असा सपोर्ट करा. राजू भाऊ काय बनवलं ताईने? ताईने आज चिकन बनवलेलं आहे, सर्वांनी या खायला. श्रेयस सिनकर हाय श्रेयस जी नमस्कार. श्रेयस जी आपण कुठून आहात? गोकुळ भाऊ म्हणतात रेल्वे भरती झाली का? आता कुणाची रेल्वे भरती करायची? रेल्वे भरतीमध्ये आता एक महिन्याने यायचंय, रेल्वे भरती करून गावाला यायचंय. राजू भाऊ लगे रहो लगे रहो आगे बढो. धन्यवाद राजू भाऊ सपोर्ट केल्याबद्दल.
धन्यवाद.
त्रिशा फॅमिली लोक मस्त. तुषार भाऊ काय मस्त, जोडी मस्त का भाऊ मस्त का ताई मस्त का बोलणे मस्त. श्रेयस भाऊ दिवाबत्ती केली की? हो हो पूजा केली भाऊ, कामावरून आलो, आंघोळ केली, पूजा केली आणि मग आता लाईव्हला आलोय. आमची कॉमेंट्स वर गेली. काय कॉमेंट्स होती भाऊ तुमची? तुमची कॉमेंट्स काय होती भाऊ? पुन्हा कॉमेंट्स करा, सॉरी कॉमेंट्स भरपूर येतात ते. सुनीताताई म्हणतात मला येत मला येते कळते, तुमच्या मुली लक्की आहेत, त्यांना सर्व भाषा येतात. हो हो ताई धन्यवाद ताई, त्यांना सर्व भाषा येतात ते. अरे वा चिकन. योगेश भाऊ आपण कुठून आहात? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
सर्वांना इन्व्हाइट इन्व्हाइट करतोय, सर्वांनी जेवायला या. श्रेयस भाऊ म्हणतात जळगाव वरून, धन्यवाद भाऊ. राजू भाऊ राम राम. खेडकर दाजी, आपले राजू भाऊ खेडकर भाऊंना नमस्कार करतात ते. योगेश मुलक भाऊ हाय भाऊ.
बीड वरून आहेत आपले योगेश भाऊ, बीड वरून आहेत. आज भरपूर लोक नवीन आलेले आहेत.
धन्यवाद.
असंच महाराष्ट्र महाराष्ट्रन मराठी जोडीला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
सपोर्ट करा.
योगेश भाऊ म्हणतात बीड वरून आहे. राजू भाऊ म्हणतात दाजी शॉर्ट व्हिडिओ छान. राजू भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
राजू भाऊ पण खूप सपोर्ट करतात. सर्वांनी आपल्या दादाचं लाईव्हला लाईक करा. <laughs> धन्यवाद तुषार भाऊ आणि राजश्री ताई. त्रिशा फॅमिली लोक यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
यांचं पण चॅनल खूप छान आहे. हे आमचे गाववाले आहेत, तर त्यांच्या चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. गणेश भाऊ गणेश भाऊ नाईक जोडी, गणेश भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद. कुठं आहात तुम्ही?
गणेश भाऊ आपण कुठून आहात? त्रिशा फॅमिली लोक म्हणते मराठी पाऊल पडते पुढे. हो हो मराठी पाऊल पडते पुढे.
दाजींचे आलेले तेव्हा
असं सर्वांनी एकमेकांना मराठी माणसाला पुढे घेऊन चला.
गणा
राजू दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार.
नमस्कार.
शीतलताई आमच्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलेलं आहे तुमच्या लाईव्हला.
आता द्या बरं.
आ
दाजी नाही आले.
तुमच्या लाईव्हला आमच्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलेलं आहे. गणेश भाऊ नमस्कार. गणेश भाऊ आपण कुठून आहात?
नंतर त्या बर्थडेला केक कट करताना बाबाला
दाजीने मला विमान दाखवलं. मी काल राजू भाऊंना दोन दिवसापूर्वी विमान दाखवलं. अजून कुणा कुणाला विमान पाहिजे असेल तर सांगा मला, सर्वांना विमान दाखवतो. शीतलताई कुठे गेल्या? शीतलताई सध्या अं, उत्तर उत्तर शोधतात ते मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये ऑनलाईन वरून उत्तर शोधतात ते काय उत्तर आहे. छान वाटलं राजू भाऊ, धन्यवाद. गणेश भाऊ म्हणतात मुंबईवरून. गणेश भाऊ खरंच खूप आनंद झाला लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला.
सपोर्ट करा तुमच्या चॅनलला.
तुषार दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार म्हणतात तुषार भाऊ. राजू भाऊ राजू भाऊ म्हणतात नमस्कार.
मला वाटतं
शीतल अक्का, शीतलताई नमस्कार. प्ले गेम मला पाहिजे विमान. हो का? प्ले प्ले गेम भाऊ या, तुम्हाला विमान देतो मी. भाऊ तुम्ही कुठून आहात? प्ले गेम तुम्ही ताई आहात का दादा आहात?
अभ्यास करत होता.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. शीतलताईंना हसू येत आहे.
असलेला.
सर्वांना नमस्कार, राम राम.
हा बाबा.
आपले त्रिशा फॅमिली लोक सर्वांना नमस्कार करतात, राम राम करतात. साडेआठ वाजता त्यांची पण लाईव्ह आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. आपले गणेश भाऊ म्हणतात मुंबईवरून आहे. गणेश भाऊ धन्यवाद. गोकुळ भाऊ मी स्वतःच बनवतो विमान.
आमचे गोकुळ भाऊ स्वतःच कागदाचे विमान बनवतात, स्वतः बसतात आणि स्वतःच विडवतात उडवतात आणि जमिनीवर अलगद खाली येतात. ॲडव्होकेट अनिल खरात, ॲडव्होकेट आपले अनिल भाऊ नमस्कार लाईव्हला आल्याबद्दल. प्ले गेम म्हणून आपले ॲडव्होकेट अनिल भाऊजी आहेत, सर आहेत, त्यांना सर्वांनी नमस्कार करावा. भाऊ कुठून आहात तुम्ही अनिल भाऊ? नमस्कार खरात सर. शीतलताई पण तुम्हाला नमस्कार करतात आहे. ठाण्यावरून का? धन्यवाद भाऊ तुम्ही सर लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा महाराष्ट्रीयन जोडीला. खूप छान वाटलं आज, भरपूर भरपूर नवीन नवीन लोक आले, खूप आनंद झाला. दाजी बाय जेवण करतो बाय. चालतंय चालतंय राजू भाऊ, जेवण करा, गोळ्या घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या.
चालते.
गणेश भाऊ लाईक केलं, हा भाऊ धन्यवाद गणेश भाऊ.
धन्यवाद.
तुमच्या ताईचं असं तुमच्या चॅनल तुमच्या ताईच्या चॅनलला असा सपोर्ट करा. रोज साडेसात वाजता लाईव्ह असते, लाईव्ह लाईव्हला दररोज या आणि आमच्या व्हिडिओला म्हणजे आमच्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. प्ले गेम हो नक्की चालतंय भाऊ. खरंच तुमच्यासारखे लोक लाईव्हला येतात, खूप आनंद वाटतो. असाच आपला युट्यूब परिवार आपल्याला जोडायचा आहे, दुसरं काही नको. आम्हाला फक्त दोन प्रेमाचे शब्द पाहिजेत, बाकी तुमच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही. शीतलताई भाजी जळेल. हो शीतलताई, पहिली भाजी पहा, भाजी जळेल. आपले गोकुळ भाऊ म्हणतात भाजी जळेल म्हणून. दाजी लई आनंद वाटतो तुमच्या लाईव्हवर. राजू भाऊ धन्यवाद. खरंच राजू भाऊंचा पण आम्हाला खूप सपोर्ट आहे. राजू भाऊ जवळजवळ पाच महिने झाले जाग्यावर आहे, त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्यांचा पाय म्हणजे तुटलेला आहे ऍक्सिडेंट मध्ये. आणि ते दादा पण आम्हाला खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात. रोज प्रेम भरून भाऊजी दाजी म्हणतात, बायकोला बहिणाबाई म्हणतात, खूप आनंद वाटतो. खरंच युट्यूबवर येऊन आम्हाला रक्ताच्या नात्यापेक्षा आपली माणुसकीची नाती भेटलेली, आम्हाला खूप आनंद वाटतो. असं सर्वजण लाईव्हला येत जा आणि आमच्या बरोबर आनंद लुटत जा. खूप छान लाईव्ह झाला आज दादा ताई, धन्यवाद तुषार भाऊ.
धन्यवाद.
बस फक्त तुमचा सपोर्टची गरज आहे, दुसरं काही नकोय. प्ले गेम भाऊ तुम्ही कुठे राहता भाऊ? आम्ही आम्ही पुणेकर आहोत. जुन्नर तालुका आहे आमचा, शिवनेरी जवळ आमचं गाव आहे. पण सध्या आम्ही कर्नाटकला असतो, बेंगलोरला.
कर्नाटकला.
बेंगलोरला मी विमानतळावर कामाला आहे.
शीतलताई म्हणतात मला पण सपोर्ट करा सगळ्यांनी. आमच्या होम मेकर शीतलताई आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. त्यांचा पण सगळे वन वन लेडी शो आहे त्यांचा, एकटेच व्हिडिओ बनवतात पण खूप छान व्हिडिओ बनवतात.
कॉमेडी.
आम्ही त्यांचे व्हिडिओ आवडीने पाहतो. त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. राजूभाऊ म्हणतात बाय बाय राजूभाऊ, धन्यवाद. गणेश भाऊ म्हणतात नक्की येणार, धन्यवाद गणेश भाऊ, असाच सपोर्ट करा. खरंच आज खूप छान वाटलं, खूप नवीन लोक भेटली आज लाईव्ह वर. चालतंय चालतंय. त्रिशा फॅमिली लोक यांची पण लाईव्ह साडेआठ वाजता येते, तर सर्वांना मी तिथं पण इन्व्हाइट करतो. जे जे माझ्या लाईव्हला आले सर्वांनी त्यांच्या लाईव्हला या आणि असाच सपोर्ट एकमेकांना करत राहा, बस दुसरं काही नकोय. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सायंकाळ. गोकुळ भाऊ म्हणतात हीच मराठी संस्कृती, बरोबर आहे भाऊ, हीच मराठी संस्कृती आहे आणि मराठी संस्कृती आपल्याला जपायची आहे आणि मराठी संस्कृती अशीच पुढे घेऊन जायची आहे.
तू इथं कोणच्या बाईकवर माहित नाही.
नमस्कार नमस्कार सर्वांना.
उत्तर सांगितलं आता.
हा, तर माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं, मी गणेश भाऊ म्हणतात तुम्ही जोडीनं एक सॉन्ग बोला ना. आपले गणेश भाऊ म्हणतात तुम्ही जोडीनं एक गाणं बोला ना. आता कुठलं गाणं बोलायचं आता सांगतो, कुठलं गाणं बोलायचं
मला गाणीच नाही येतो.
आता? तुमची ताई म्हणते मला गाणंच नाही येते, कॅमेरा समोर नाही येत तिला गाणं, पण एकटी असली का मग गुणगुणते.
नाही हो, नाही.
दाखव त्यांना गाणं बोलून.
तुम्ही बरोबर.
एकामेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपुंत, बरोबर आहे, बरोबर भाऊ, बरोबर बोलतात भाऊ. हो म्हणा ना, प्रयत्न करतो, म्हणण्याचा प्रयत्न करतो.
बाळा.
जास्त नाही, दोनच ओळी बोलल, कारण जास्त आम्ही गाणं बोलत नाहीये. अं, आता उगाच आपले गणेश भाऊंनी आग्रह केल्या खातीर आम्ही जास्त नाही, फक्त दोन तीन ओळी बोलतो. आवाज वगैरे आमचा काही एवढा खास नाहीये, पण तरी तुमच्यासाठी म्हणतो. म्हणजे त्याच्यामध्ये ना जास्त आवाज वाढवला म्हणू का? ताई तुम्ही पण साथ करा. बघा गोकुळ भाऊ काय म्हणतात, ताई तुम्ही पण साथ करा.
हो हो.
नक्की नक्की. लाईव्ह जास्त मोठी होत चालेल, दुसऱ्यांचे पण लाईव्ह असतात. दोनच, फक्त दोनच ओळी म्हणतो. आणि उद्यापासून तुम्ही जे म्हणाल ना ते एक दिवस अगोदर सांगत जा, दुसऱ्या दिवशी प्रयत्न करून नक्की मी गात जाईल.
बा शांत.
घालून सुट बूट tie, bye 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 bye, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेल ग बाय, फॉरेनला धनी माझ गेल ग बाय.
काय bye bye बूट टाय पर्यंत पोऱ्याला
घालून suit boot tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेल ग बाय, फॉरेनला धनी माझ गेल ग बाय.
suit boot tie सूट बूट टाय पोऱ्याला धनी माझं गेलं गबा
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल येऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल या येऊन, यात मुळी शंकाच नाही.
शंकाच ना
अग बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही.
शंकाच ना पोऱ्याला
फॉरेनला धनी माझ गेल ग बाय, फॉरेनला धनी माझ गेल ग बाय.
गेलं गबा पोऱ्याला
गणेश भाऊ धन्यवाद, thank you म्हणता ते. आम्ही तुम्हाला उलट thank you म्हटलं पाहिजे तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा बस. अं, आपले सुनीता ताई पण म्हणतात छान नाही, धन्यवाद सुनीता ताई. गोकुळ भाऊ म्हणतात लग्ना अगोदर भाऊला खूप गाणे ऐकवले, भाऊला खरं आहे ना. हो हो, लग्नाच्या अगोदर भरपूर गाणी गायली, आता गाणी नाही येते.
नाही नाही ऐकवली पण नाही त्यांना कधी ऐकवली.
तेव्हा कुठली गाणी चालायची माहितीये का? लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, काश्मीर, गोवा आणि लंडनला.
त्यांची चालायची ती गाणी.
<laughs> चालतंय. तर पुन्हा
पण काल मी खूप दोनदा विचारलं होतं आमच्याकडून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले सांगा म्हणून.
हा गोकुळ भाऊ कालचा प्रश्न असाच राहिला. काल तुमच्या ताईनी प्रश्न केला होता, तुमच्या वहिनीने असा प्रश्न केला होता, आमच्याकडे पाहून, आमच्या जोडीकडे पाहून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील आणि पुढच्या सोळा एप्रिलला आमच्या लग्नाचा कितवा वाढदिवस असेल, तेवढं जरा सांगा फक्त दोन मिनिटामध्ये.
वहिनी म्हणत होते मला.
मस्त सॉन्ग गणेश भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
आज खूप छान वाटलं खरंच, खूप नवीन आपले युट्यूबर्स आपल्याला भेटले, आम्हाला सपोर्ट केला. असंच रोज रोज आमच्या लाईव्हला येत जा आणि सर्वांनी आमच्या बरोबर आनंद लुटीत जा, बस दुसरं काही नकोय. गोकुळ भाऊ सांगा पटकन, आपल्याला जायचंय तुषार त्रिशा फॅमिली लोक यांच्या पण लाईव्हला जायचंय.
सांगा पटकन भाऊ.
गोकुळ भाऊ कुठे गेले? का मोबाईल मध्ये ऑनलाईन पाहत आहे आमच्या लग्नाची तारीख? हा, ऑनलाईन नाही भेटणार.
काय गेले का नाही?
गेले का गोकुळ भाऊ? चालतंय तर आम्हीच सांगतो.
काय मग आता सांगते आपण भाऊ.
चालतंय चालतंय, गोकुळ भाऊ पुढच्या लाईव्हला नक्की सांगा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर सगळ्यांचा निरोप घेतो. लाईव्हला आल्याबद्दल अं, सर्व आले, नवीन नवीन लोक आले, पुन्हा एकदा त्यांच्यासाठी सर्वांसाठी मनापासून मी तुमचा आभारी आहे.
खूप छान वाटलं, सर्वजण आले आमच्या लाईव्हला.
असाच सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. शुभरात्री. Good night.